कोळी महासंघाच्या मेळाव्यात सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
भवानी पेठेतील रेवम्माबाई पाटील मंगल कार्यालयात सोलापूर जिल्हा कोळी महासंघाच्या वतीनं कोळी समाजाचा मेळावा घेण्यात आला. कोळी समाजाचं आराध्य दैवत महर्षी वाल्मिकी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनानं या मेळाव्याला सुरुवात झाली. व्यासपीठावर पालकमंत्री विजयकुमार देशमुख, कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमदार रमेश पाटील, माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, महायुतीचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, कोळी समाजाचे नेते साईनाथ अभंगराव, महिला जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट रामेश्वरी माने, पालिकेचे सभागृह नेते संजय कोळी, कोळी महासंघाचे शहर अध्यक्ष संजय बडे, लक्ष्मण शिरसट, मारुती सोनवणे, मेळाव्याचे संयोजक अरुण लोणार आदी उपस्थित होते. कोळी समाजाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी समाजासोबत खंबीरपणे उभं राहण्याचं आश्वासन पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी यावेळी दिलं.
कोळी समाज म्हणलं की भारतीय जनता पक्षाचा सर पाटील साहेब, कोळी समाज आणि भारतीय जनता पक्ष सोलापूरचं फार जवळचं नातं. भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष कोळी समाजाचा, महानगरपालिकेचा पक्षनेता कोळी समाजाचा. हे आजच नाही, अनेक वर्षापासून असं घडत या भारतीय जनता पक्षाचं सोलापूरमध्ये घडत आहे. कारण समाजाने भारतीय जनता पक्षापाठीमागे एकमुखाने खंबीरपणाने आजपर्यंत आमच्या बरोबर राहिलं, म्हणूनच आम्हीही त्यांच्याबरोबर जोडलं गेलं. फार जवळचं नातं आज या कोळी समाज आणि भारतीय जनता पक्षाचं आहे. कोळी समाजाचे जेव्हा जेव्हा प्रश्न उद्भवले होते अरुण भाऊ, मी तेव्हा तेव्हा कोळी समाजाचा प्रतिनिधी म्हणून त्यांच्या बरोबर होतो. कुठल्या मंत्र्याकडे असू द्या किंवा रस्त्यावर असू द्या, दोन्ही वेळी तुमच्या बरोबर होतो. जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये परिस्थिती आली त्यावेळी पोलीस स्टेशनमध्ये तुमच्या समोर सोबत मी राहिलेला आहे. आणि असं नाही की आज मी ज्याप्रमाणे तुमच्या बरोबर राहतो तसंच मला असं वाटतंय, खात्री वाटतंय की तुम्ही निवडून दिल्यावर जय सिद्धेश्वर महाराज ही तुमच्या प्रश्नासाठी तुमच्या बरोबर राहतील आणि नाही राहिलं तर पालकमंत्री म्हणून, आमदार म्हणून मी त्यांना सोबत घेऊन येईल, हे त्याची जबाबदारी माझी.
गेल्या पंचवीस वर्षात काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारनं केवळ कोळी समाजाला झुलवत ठेवलं, कोळी समाजाला खरा न्याय दिला तो भाजपनं, असं मत कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमदार रमेश पाटील यांनी मांडलं.
गेल्या पंचवीस वर्षापासून आपलं नातं आहे, परंतु आपलं नातं असताना नव्हतं, आपलं नातं तर होतं, परंतु जे काही लोकांचं सरकार होतं पंचवीस वर्षात, त्या लोकांनी या नात्याकडे कधी लक्ष दिलं नव्हतं. गेल्या पंचवीस वर्ष आम्ही झगडत होतो, भांडत होतो, परंतु आमचा एकही प्रश्न या आघाडी सरकारने सोडवला नाही. म्हणून या ठिकाणी आज आपण सर्व इथे उपस्थित राहिलो आणि मी निश्चित आपल्याला सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी कार्यक्रमासाठी आवर्जून का उपस्थित राहिलेलो आहे, कारण गेल्या पाच वर्षात जो काही भारतीय जनता पार्टी आणि कोळी समाजामध्ये जो काही करार झालेला आहे, जे काही हितगुंज झालेलं आहे, ते मी आज तुम्हाला सांगण्यासाठी आज इथं आलेलो आहे. कारण आपण काय करायचं आहे, आपण का मतं द्यायची आहे भारतीय जनता पार्टीला, कारण भारतीय जनता पार्टीने गेल्या पाच वर्षात जे पंचवीस वर्षामध्ये काम झालं नव्हतं ते कोळी समाजाचं काम पाच वर्षात करून दिलं, हे मी सांगण्यासाठी आज इथं उभा आहे.
माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांनीही विरोधी पक्षाच्या उमेदवारांचा खरपूस समाचार घेतला.
पन्नास वर्ष सत्ता हातात असताना देखील या शहराचं हे शहर सोन्यानं मढवण्याची ताकद मुख्यमंत्री असताना त्यांच्या हातात होती, परंतु काचेचं दावदान खाली करण्याची देखील दानत गाडीतून प्रवास करताना त्यांना दिसली नाही. लाल दिव्याची गाडी गरीब माणसांच्या जवळ थांबली नाही. पन्नास तोळे सोनं गळ्यात असलेल्या माणसांच्या जवळच थांबली, म्हणून आता लोकांनी त्यांना झिडकारलेला. यासाठी आपण विचार करावा आणि नवी संस्कृती, नवं राजकारण म्हणून आपण जय सिद्धेश्वर महाराजांना निवडून द्यावं. त्यांच्या घरावर बोर्ड नाही, रेल्वे जाऊन स्वागत करून पायगड्या टाकून घरी आणावं लागत नाही, कुठल्याही प्रकारचा पोलीस बंदोबस्त नाही.
यावेळी साईनाथ अभंगराव, संजय कोळी, रामेश्वरी माने यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. या मेळाव्याला माजी नगराध्यक्ष लक्ष्मण पापळकर, बाबा आधटराव, राजू पाटील, राजाभाऊ काकडे, मल्लू कोळी, बाळासाहेब आळसंदे, राजू भिंगारे, अशोक खेडगीकर, कुंदन भुजबळ, संभाजी आडगळे, विजय कोळी, काशीनाथ शिर्शीकर, बसवराज जमादार, मल्लिकार्जुन कोळी, रवी हुंडेकरी, विश्वनाथ पेटी, अनु जमादार, अजय माने, सचिन वालीकर, उदंड कोळी, शिवयोगी देवगावकर, बस्सू कोळी, सोमनाथ कोळी, अशोक भोपळे, लिंगप्पा कोळी यांच्यासह कोळी समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.